नमस्कार मित्रांनो, विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. विनायक स्पाइन हॉस्पिटल हे मणक्याचे एकमेव उपचार केंद्र आहे, जिथे ॲडमिट होणारे, शस्त्रक्रिया करणारे हे सर्व पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचेच असतात आणि आपल्याकडे ऑपरेशन आणि विना ऑपरेशन ह्या दोन्ही उपचार पद्धतीने उपचार केले जातात. तसंच आपण लोकांना शिकवण्याकरिता पेशंटचे व्हिडिओ देखील घेतो, जेणेकरून त्यांना समजावं की त्रास मणक्याचा कसा असतो आणि त्याच्यावरती आपल्याला योग्य निदान भेटणं किती आवश्यक असतं. तशाच पद्धतीचं एक पेशंट आपल्यासमोर उपलब्ध आहे. पेशंटचं नाव आहे Mangal Divekar, वय वर्ष बावन्न आणि ते टाकळे हाजी शिरूर या ठिकाणावरून आलेले आहेत. तर आपण आता त्यांनाच विचारूया की त्यांना मणक्याचा काय काय त्रास होता आणि गेले किती वर्षापासून ते त्या त्रासामध्ये ग्रस्त होते. मंगलताई नमस्ते.
नमस्ते. मला हा त्रास दहा वर्षापूर्वी होता. पण थोडं पाय दुखायचा आणि कंबर दुखायची. तसंच अ, सुया गोळ्या चालू होतं. पण नंतर अ, दमच निघाना. मग कमरेपासून पाय दुखायला लागला. मग खाली वाकलं का उभं सरळ राहता येत नव्हतं आणि पायाने चालता येत नव्हतं. पण आता ऑपरेशन झाल्यापासून क्लिअर झालं.
म्हणजे गेल्या नऊ दहा वर्षापासून कंबर दुखून उजवा पाय पूर्णपणे खालीपर्यंत दुखत होता आणि बाहेर तुम्ही उपचारही घेतले भरपूर, बरोबर?
हा तर हा कंबर. हा. हम्म. हो, लय घेतले, लय भरपूर घेतले. पुण्याला घेतले, दुसऱ्या दवाखान्यांनी गेले, तिथं गावच्या ठिकाणी भरपूर गेले. आ आठवड्यालाच इंजेक्शन होतं, आठ दिवसांनी पूर्वी.
मला त्यांच्या एम आर आयमध्ये जरा सांगायचं आहे की त्यांच्या एम आर आय स्कॅनमध्ये एल फाय एस वनमधील जी गादी आहे ती पूर्णपणे बाहेर सरकली होती आणि त्यामुळे शीर प्रचंड दबली होती आणि म्हणून त्यांना Dr.Avneesh Gupte सरांनी आपल्या विनायक स्पाइन हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनाचा सल्ला दिला होता.
हो. हो.
ताई, तुमचं आत्ता हल्लीच ऑपरेशन झालेलं आहे, बरोबर?
हा.
ऑपरेशन करून तुम्ही किती वेळात चालल्या?
अ- दोन तासानंतर.
तुम्ही दोन तासात लगेच चालायला लागल्या.
हो, लगेच.
चालताना तुम्ही बघितलं जो तुमचा उजवा पाय पूर्णपणे खालीपर्यंत दुखत होता तो पूर्णपणे राहिला?
हा, उजवा पाय टेकतच नव्हता. हा.
तुम्ही आनंदी आहात?
हो.
आतापर्यंत एकंदरीत तुम्ही किती किलोमीटर चालले असतील?
चालले असेल चार पाच किलोमीटर.
म्हणजे ऑपरेशन करून लगेचच तुम्ही चार पाच किलोमीटर आतापर्यंत पूर्णपणे चाललेले आहेत.
पाच. हं.
ऑपरेशनाच्या अगोदर एवढ्या चालत होत्या?
नाही, इतर इतर गेले खाली बसायचे.
म्हणजे नऊ दहा वर्षापासून तुम्हाला थोडं सुद्धा जास्त चालता येत नव्हतं आणि ऑपरेशन करून दोनच तासात तुम्ही चार पाच किलोमीटर मोकळा, पूर्णपणे मोकळा चालल्या, कोणाचाही आधार न घेता, बरोबर?
हम्म. हो. हम्म. हो.
तुम्ही खुश आहात?
खुश. <laughs>
तुमच्यासारख्याच त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
सल्ला द्या ना असं.
<chuckles>
जसं आपण ह्या व्हिडिओमार्फत लोकांना शिकवतो की मणक्याचा त्रास कसा आहे, तात्पुरत्या गोळ्या औषधांनी त्यांच्यावरती काही फरक पडतो का, किंवा जर ऑपरेशनाची गरज असेल तर ऑपरेशन करणं भागच आहे.
हो. हां. हो.
तर ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमार्फत शिकवतोच.
हो.
आणि तसेच आपले हजारो व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत जे आपण वर्षानुवर्षांपासून लोकांना शिकवण्याकरिता बनवलेले आहेत, बरोबर.
हो. हो, हो.
तसंच आता तुम्ही तुमचं मनोगत बाहेरच्या लोकांना जर सांगणार, तुमच्याच सारख्या त्रासाने वेदलेल्या लोकांना जर तुम्ही दाखवणार तर नक्कीच त्यांना योग्य मार्गदर्शन होईल.
हं. हो, होय.
आता घरी गेल्यानंतर तुम्हाला कोणी म्हणेल तुम्ही पेशंट आहेत म्हणून?
नाही.
मला जरा तुम्ही चालून दाखवा. जावा परत. आता तर तुम्ही एकदम नॉर्मल व्यक्तीसारखं चालताय. जर हा बेल्ट तुमच्या कपड्याच्या आतमधून जर कोणी घातला तर तुम्हाला कोणी म्हणेल तुम्ही पेशंट तरी आहात?
हां. नाही ना.
<laughs>
<chuckles> नाही म्हणणार.
कसं वाटतंय तुम्हाला?
<chuckles> चांगलं वाटतंय.
तुमच्या ओळखीचे एकंदरीत किती पेशंट आपल्याकडे झालेत ऑलरेडी?
चार पाच असतील, पाच असतील <unintelligible> हो.
चार पाच पेशंट आपल्याकडे ऑलरेडी ऑपरेशन करून गेलेले आहेत.
हो.
ते सगळे पण गोरक्ष मामा, योगेश, म्हणजे तरुण पण आणि वयस्कर पण, हे दोन्ही पेशंट तुम्ही आपल्याकडे ऑलरेडी ऑपरेशन होताना बघितले आणि ते पूर्णपणे बरे आहेत, त्यांचे त्यांचे सर्व कामं स्वतः करता येत आहेत.
माझ्या अगोदर झाल्यात काही आणि मा हां. हं, होय. बघितलं. हां, करतायत.
म्हणून तुम्ही देखील इथे आल्या आणि पूर्णपणे बऱ्या झाल्या.
हां.
खुश आहात?
खुश. <chuckles> मी सांगितलं म्हणूनच आम्ही इथं आलो ना, गोरख मामानेच आणलं आम्हाला. <chuckles> हो.
ते स्वतः तुम्हाला घेऊन आले, बरोबर. <laughs> चला, आनंदी आहात?
हां.
चला, आता तुम्हाला आपण पायऱ्या वर खाली करताना देखील बघू आणि गाडीवरती बसताना सुद्धा बघू. जर तुम्ही इथे करताय म्हणजेच घरी सुद्धा नक्की करणार. चला, धन्यवाद.